श्री विग्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवणी व इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ येत्या बारा जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती विघ्नहरचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी दिली श्री विघ्नोर सहकारी साखर कारखान्याच्या आसवणी व इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ जरी असला तरी सध्याची राजकीय गणिते पाहता जुन्नर विधानसभेसाठी शरद पवार यांची ही राजकीय खेळी असू शकते असे बोलले जात आहे त्याला कारण ही तसेच आहे बारा जानेवारी रोजी विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस असून त्याच दिवशी हा कार्यक्रम होत असल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे सध्या महाविकास आघाडीच्या वतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू असून या मोर्चाच्या निमित्ताने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सत्यशील शेरकर यांचीही जवळ असले अतुल बेनके बेन अजित पवार गटाचे की शरद पवार गटाचे हा संभ्रम असल्याने शेरकर यांची शरद पवार व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर वाढत असलेली जवळी ही विद्यमान आमदार अतुल बेनके यांची डोकेडुखी ठरणार आहे हे मात्र नक्की बारा जानेवारी रोजी सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस असल्याने त्याच दिवशी शरद पवार हे येत असल्याने वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून शेरकर यांना उमेदवार घोषित करून आपली भूमिका स्पष्ट करतात का हेही पाहणे महत्वाचे ठरणार आहे